तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या व्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललो आहे गणपती विसर्जनचा आपला शो आहे. आज पुन्हा एकदा आपला कोळीचा शो आहे आणि आपला शो आहे अँटीला अपार्टमेंट, म्हणजेच अनंत अंबानी यांच्या त्या टॉवरमध्ये, आपल्या अपार्टमेंटमध्ये आपला शो आहे. तर मी आता झालो आहे रेडी आणि आपली तब्येत थोडी डाऊन आहे. हे बघा, तसं मी लास्ट ब्लॉगमध्ये बोललो होतो, मी आत्ताच सलाईन लावून आलो आहे. तर थोडा टायफॉईड आणि पेशी थोड्या कमी झाल्यात, बट आपल्याला शोला जायचं आहे. तर आत्ता आपण झालो आहे रेडी आणि मी चाललो आहे शोला. तर बघूया आता आपण पुढे काय काय होतं आहे. असाच ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Well done bro.
Thank you. आणि आपल्या इंस्टाग्राम आयडीला पण फॉलो करा. आपली इंस्टाग्राम आयडी आहे Ary Ratnagirikar. तर आजचा ब्लॉग आणि आजचा शो तुम्ही एन्जॉय करा आणि कसा वाटतो तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. मी आता चाललो आहे स्टेशनला, ठीक आहे. तर मी आता चाललो आहे ग्रँट रोडला, बट आपल्या दादरला उतरून चेंज करावी लागणार आहे. आणि बघू शकता की जसं मी बोललेलो, मला वाटलं नव्हतं मला बसायला मिळेल, पण बसायला मिळालं आहे, सो लकी आहे मी. तर आता बघूया आपला शो कसा होतोय आणि आपल्याला किती वेळ लागतो जाण्यासाठी. तर आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. तर फायनली मी आता पोहोचलोय ग्रँट रोडला आणि तिथून आम्ही पकडले टॅक्सी. आणि ग्रँट रोडला मला ओमकार दादा,
हॅलो.
आकांक्षाताई आणि हा भाई आपला मीतू भाई.
मीटू.
आता का
आल्या आल्या पहिले नाव विचारत जा सगळ्यांचं.
आता
हा भाई, तो भाई.
भाई हाय तर हाय हाय ना. हा मग नहीं समझेगा रे, ये लड़कों की बात है, अंदर की बात है.
अरे बापरे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
अंदर ही रहने दो.
हा, तर आता आम्ही चाललोय
अँटेलिया.
अँटेलिया, जे तुम्हाला माहितीच आहे, सांगायची गरज नाही आहे. मी इंट्रो तर दिलाय मागाशीच, आपण कुठे चाललोय शोसाठी. अरे बघा,
सिग्नल लागला.
Right onto Frere Bridge.
8 मिनिटावर.
8 मिनिटावर आहे ना. आता बोल, चालत पण गेलो असतो.
चालत पण गेलो असतो मग.
किंग नाही दाखवत आहे मी इथे, फोर व्हीलरचा लावलं.
15 रुपये घेतो तो.
एकाचे <laughs> तुला कसं माहिती?
<laughs>
ब्लॉग बघितला काय?
काय काय बोलला?
15 रुपये घेतोय ना तो.
चालत तो मग.
चालत पण 8.
अरे.
तर आपण आता फायनली उतरलोय आणि पोचलोय लोकेशनला. बघू शकता इथे तर आम्ही इथे पोहोचलोय अँटेलियाला. ये
एन्जॉय.
आणि हे घर तुम्ही बघू शकता, टॉवर अनंत अंबानी यांचा आहे आणि आपला शो पण आज यांचाच आहे इथे, म्हणजेच गणपती बाप्पाचा आहे यांचा. तर केटी दादा पण आहे.
आम्ही थांबलेलो आता बाहेर.
हो.
हॅलो.
लवकर आलो.
आणि ती पोरगी बघा तिकडे गेली आहे. तर अशीच ती उगाच फिरत नाहीये. कुठे गेली, गायब झाली वाटतं. ती बघा इथे येतात.
मी कोक पिलो आणि तिला सांगितलं डस्टबिनमध्ये टाकून ये.
ही बघा.
कसं वाटलं?
कसं वाटलं तुम्हाला हे काम केल्याबद्दल?
खूप मस्त.
समाजसेवा, हा समाजसेवा केल्याबद्दल कसं वाटलं?
तू तू टाक, मग तुला दाखवते.
काय दाखवणार?
काय दाखवणार आहेस?
तुला हे काय त्याला म्हणतात, सबस्क्राईब मधून काढून टाक.
काय दाखवणार आहे? समज रे हो, काय दाखवणार आहेस?
बस ना आता.
तर इथे आम्ही आलोय आणि आम्हाला इकडून तिकडून फिरवलं जातंय. आणि आपल्यासोबत आहे पुन्हा एकदा रामदादा
काय ते पटकन.
आणि हा लेट माणूस अमर आणि संपूर्ण टीम आहे.
गेट दाखव त्याला.
हो, गेट तर दाखवतो आपण. हो, नाशिक.
नाशिक नंतर आता. हा, बरोबर. तुझी मेमरी भरपूर फास्ट आहे.
आता आम्ही चाललोय चेंजिंगसाठी. तर बघूया कुठे देतात चेंजिंग करायला. एक तास झाला इथे उभेच आहोत.
अंबानीची परंपरा आहे. उगाच लवकर बोलवतात. टायमर या, टायमर या.
वेळेचं भान पाहिजे, कळलं काय? आलास काय वेळेत?
लवकर येऊन काय केलं
तुझ्याकडून हे शोभत नाही बोलणं त्या वेळेत त्या.
सोबतच.
तर आजचा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत बघत राहा. आणि आजचा व्लॉग आणि आजचा शो कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, तर आता <laughs>
चला.
चला <laughs> चलत राहा.
तिकडे दाखव.
तर फायनली आपल्याला इतक्या वेळानंतर
कॉस्ट्युम भेटलेला आहे.
कॉस्ट्युम भेटला आणि चेंजिंगसाठी रूम पण भेटला आम्हाला. सुरके कुठे आहेत? अच्छा, ग्रीनवाले आहेत.
तुझ्या पाय
सो आज ग्रीनवाले सुरके घालायचे आहेत. जसं मी तुम्हाला बोललेलो, आजचा आपला शो कोळीचा आहे. तसं आम्हाला इथे रूम पण अरेंज करून दिलाय आणि कॉस्ट्युम सुद्धा. सो आधी आपण बसून घेऊया इथे.
पहिला माझा मोबाईल बघू दे.
अरे इथं तू बसलाय ना, त्याच्यावरती बसलाय.
हे आपला कॉस्ट्युम आहे.
घेतोच ना, लय बरं वाटतं.
तर आता आम्ही फायनली झालोय रेडी.
या ये झुंबू चुकू या झुंबू चुकू.
सबसे अलग भाई की झलक.
This is Ram Kathakali.
Silent का काहीतरी बोला आता, एवढा कॅमेरा आणला मी.
जिंदगी बरोबर झाली आमची आता.
ऑर्डर नहीं मारा भाई तूने अभी तक. जा पानी लेके आ फटक से.
मैं
बहुत अच्छी तरीके से कपड़े धोता हूँ.
कब से बोला था भाई स्टार्टर लेके आने, स्टार्टर नहीं लेके आया भाई.
भाई चेंज झाला तू बस. तर आम्ही झालोय रेडी.
चला इथं मधीत नका राहू.
चला इथून. आणि दादा आपल्या सोबत पहिल्यांदा आहेत.
हो, मी पण तुमच्यासोबत पहिल्यांदा आलो आहे आणि बघूया आता कसं होतंय.
हो,
एक्साइटेड भरपूर.
आम्ही पण होतो, पण 5 वाजेनंतर आमची एक्साइटमेंट संपली आहे.
तुम्ही लवकर आले असता.
तर फायनली आता आम्ही आलो खाली आणि सगळ्यांचा लुक बघू शकता तुम्ही, एकदम रावस असा आहे. आणि आजच्या आपल्या गर्ल्स आहेत. तर आता आपण पुन्हा एकदा पोहोचलोय अनंत अंबानीच्या घराजवळ, त्या टॉवर जवळ, त्या बिल्डिंग जवळ, जे काही आहे XYZ
टावरला पण दाखव.
टॉवर दाखव. आणि हा तुम्ही रेड रेड जी लाईट दिसते तुम्हाला, थोडा आपण पुढे जाऊया मग तुम्हाला दिसेल.
सब विभाग अलग अलग होएगा.
हे देखो,
हा इथे आहे अँटिलिया टॉवर, इथे राहतात अनंत अंबानी. तुम्हाला सांगायची गरज नाही आहे ते कोण आहेत. तर आपण आता पुढे पुढे जाऊया आणि बघू शकता लाइटिंग वगैरे. बरं झालं. चला आपण आता जाऊया, आपला शोचा टायमिंग झालाय.
लाल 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 लाल.
तर आता आपण जेवलेलो वगैरे आणि आता फायनली परफॉर्मन्ससाठी झालं रेडी. तर सगळ्यांचा फेस दाखवतो, सगळ्यांचा कॉस्ट्युम दाखवतो मी. जे आपली आजची टीम आहे आपल्यासोबत. स्माइल, हंसने का पैसा नहीं लगता हमारे इधर. आणि आजच्या आपल्याकडे गर्ल्स आहेत.
काय काय
हसा जरा हसा.
Over acting.
हा ना. तर अशी मज्जा करत करत आपण फायनली पोहोचलोय गिरगाव चौपाटीला. तुम्ही बघू शकता माझ्या मागे आहे इथे गिरगाव चौपाटी आणि आपले सगळे टीम मेंबर तिथे एन्जॉय करतायत. तर आजच्या व्लॉगमध्ये आजच्या शोला पण खूप एन्जॉय केला आपण, फुल एन्जॉय केलंय. एवढा काय शोचा प्रेशर नव्हता, फुल एन्जॉय केलंय. गिरगाव चौपाटीला आलो आपण.
This is called Koli street dance.
तर आपल्या या शोला पण फुल एन्जॉय चालू आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत येणार नाही, बट मी तुम्हाला सांगतो, या शोला पण आपल्या एन्जॉय चालू आहे. आणि आजचा व्लॉग, आजचा शो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा आपला व्लॉग आपण गिरगावला येऊन संपवतोय, कारण बघू शकता आता वाजले आहेत 12. I think आम्हाला 5 वाजता बोलवलं होतं, बट 5 वाजता काही चालू झाला नाही. सो जितका वेळ पण लागला, पण आम्ही खूप एन्जॉय केलं. लास्ट व्लॉगसारखं या व्लॉगमध्ये पण एन्जॉय केला आणि आजचा शो पण आपण एन्जॉय केला. आणि आता तुम्ही बघू शकता, बरोबर आलोय गिरगाव चौपाटीला, फुल क्राऊड आहे.
Let's go, let's go.
चला तर आजचा व्लॉग आणि आजचा शो कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला भेटेन नवीन व्लॉगमध्ये, नवीन शोमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा. Tata, bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.